समाज पार्टीचा राज्यकारिणी सदस्य विलास शेरखाने आज या उस्मानाबाद धाराशिव या कलेक्टर मॅडमला आम्ही आमच्या पार्टीच्या वतीने एक निवेदन देण्यात आलेलं आहे. सदर निवेदनामध्ये की उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील जे कळंब विधानसभा आहे, या कळंब विधानसभेमध्ये चोराखळी नावाचं जे गाव आहे, या गावामध्ये समाज कल्याण अधिकारी सहाय्यक यांनी 96 एकर जमीन शेतकरी भूमिहीन शेतकऱ्यांसाठी देण्यासाठी अधिकृत केली, परंतु ती जमीन 96 एकरापैकी फक्त 24च एकर वाटप करण्यात आलेली आहे. 2018पासूनचा हा प्रश्न प्रलंबित आहे. त्यानंतर अनेक माध्यमातून कलेक्टर मॅडमला आपण निवेदन दिलेलं होतं, पण त्याच्यावरती कोणतेही आतापर्यंत कारवाई झालेली नाही. यानंतर आमचं असं म्हणणं आहे की जी 96 एकरपैकी 24 एकरचं वाटप झालं आणि ज्यात 72 एकर जमीन आहे ही संशयाच्या भोवऱ्यामध्ये आहे. या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांनी ते जमिनीचं वाटप करावं, अन्यथा बहुजन समाज पार्टी रोडवरती उतरेल आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणाचं आंदोलन करेल. याची जबाबदारी आता यातून शासनाची प्रशासनाची असणार आहे, कारण या 72 एकर जमिनीमध्ये कुठं गुड लपलं आहे. कारण अशा अनेक जमिनी महाराष्ट्रामध्ये आहेत की ज्या जमिनी जे संबंधित अधिकारी आणि संबंधित प्रस्थापित राजकारणी यांच्या म्हणजे घशामध्ये घालण्याचं काम चालू झालेलं आहे. हे काम कुठं थांबवण्यासाठी बहुजन समाज पार्टी या प्रकारचं आंदोलन घेत आहे.
हे कधीपासून तुम्ही निवेदन कधी दिलं होतं तिला?
साहेब, 2018ला पण निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर 2000 पाठीमागच्या 25मध्ये म्हणजे 2000 जे 15 दिवसापूर्वी पण निवेदन दिलेलं आहे. आता लास्टचं आम्ही निवेदन देऊन यानंतरची आमची प्रोसेस ही खऱ्या अर्थानं मग उपोषण असेल, अनेक मार्गाचं आंदोलन आहे. त्या त्या ठिकाणी आम्ही मुंडन करूनसुद्धा या ठिकाणी आम्ही कलेक्टर मॅडमच्या समोर आम्ही आंदोलनाला बसणार आहे.
मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष यांनी पण त्या संबंधित अधिकाऱ्यांना तसे निर्देश दिले होते, ते काय कारवाई झाली नाही का?
सर, त्या कारवाईचा आम्हाला तर काय आणखीन पोच दिलेली नाही किंवा आम्हाला तर कारवाईचं काय आम्हाला माहीत झालेलं नाही. यामुळे तर आम्ही आता आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये उतरलेलो आहेत.
किती एकर जमीन आहे टोटल?
टोटल 96 एकर जमीन आहे, पैकी 24 एकराचं वाटप झालेलं आहे आणि 72 एकर जमीन ही आणखीन प्रलंबित आहे.
त्याचे पैसे कुणाला दिलेत?
त्याचे पैसे समाज कल्याण सहाय्यक आयुक्त यांनी त्या जमिनीचे पैसे घेतलेले आहेत जमीन वाटप करण्या शासनाकडून, परंतु ती जमीन मात्र कुठल्या भूमिहीन शेतमजुराला वाटप झालेली नाही.
सातबारा कोणाच्या नावाचं आहे?
तर ही सातबारा तर त्या समाज कल्याण अधिकारी साहेबांनाच माहीत आहे, त्याबद्दल आम्हाला आणखीन त्या संदर्भात माहीत नाही.
जिल्हा युनिटच्या वतीनं आज आम्ही कलेक्टर साहेब यांना चोराखळी, मौजे चोराखळी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव निवेदन दिलेलं आहे. निवेदनामध्ये चोराखळी येथील 96 एकर जमीन समाज कल्याण अधिकारी यांनी हस्तांतरित केलेली आहे, परंतु ती जमीन भूमिहीन शेतमजुरांना मिळालेली नाही. पैकी 24 एकर जमीन मिळालेली आहे, बाकीची 72 एकर जमीन प्रलंबित आहे. ती 72 एकर जमीन भूमिहीन शेतकऱ्यांना मिळावी म्हणून आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि ही 72 एकर जमीन शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळावी, अन्यथा बहुजन समाज पार्टी जिल्हा या विरोधामध्ये आंदोलन करेल. धन्यवाद. जय भीम.
मग आजपर्यंत का आंदोलन केलं नाही? 2018 पासून तुम्ही सांगता आम्ही हे केलंय, मग 18 पासून आज किती
आम्ही आंदोलनं केलेली नाहीत, आम्ही निवेदनं दिलेली आहेत.
मग का तुम्ही आता आता म्हणता की आंदोलन करून, पण आजपर्यंत काय केलं नाही आंदोलन तुम्ही?
आंदोलन रीतसर आपण अगोदर मागणीच करावी लागेल ना.
अहो 18 पासून काय आता आज 25 आहे, संपत आलं.
ते 18पर्यंत म्हणजे 18पर्यंतपासूनचा ती विषय प्रलंबित आहे, पण आमच्यापर्यंत आलेला आहे ते आत्ता आलेला आहे ना विषय हा.
कधी आलंय?
आता 2 वर्ष झालं आमच्याकडे विषय आलेला आहे. पण हे पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी हमेशा या बाबतीमध्ये निवेदन दिलेलं आहे. पण आता हे जवळजवळ 2018पासून जी ही प्रश्न प्रलंबित होता हे आता शांत असल्यामुळं आता आम्ही आंदोलनं करून हा प्रश्न मार्गी लावणार आहोत असं आम्ही निवेदनामध्ये सांगितलेलं आहे.